नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता बारशाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. आता सगळ्या बायका खूपच खुश असतात आणि आता इथे रुजिदाच्या बाळाला पाळण्यात झोका देत असतानाच आता मंजिरी छान असं गीत गाऊ लागते. हलके हलके जो जवा बाळाचा पाळणा. आता मंजिरी खूपच छान असं गीत गात असताना सगळ्या बायका आता छोट्या चिमुकलीला पाळणा हलून झोका देत असतात. आता राया मात्र मिस फायरकडे बघून चकितच होतो. चक्क मिस फायरला एवढं भारी गीत गाता येतंय. आता सर्वजण खूपच आनंदात असतात. त्याच वेळेस आता राया मंजिरीला खुणावतो आणि खूपच भारी येते मिस फायर असे म्हणू लागतो. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता शशिकलाही मंजिरीकडे रागाने बघत असते. तेव्हा आता गीत संपताच लगेच सर्वजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अगं रुजू, अजून तुझा नवरा आला नाही, कुठे राहिले ते? बघ मुहूर्ताची वेळ होती आली. तेव्हा जिजी म्हणू लागते, हो ना रुजिदा, पटकन फोन कर बरं त्यांना, मला पटकन चला, इथे नाव ठेवायचे, मुहूर्त निघून जाईल. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, हे बघ जीजी, माझा आणि त्यांचा आत्ताच फोन झाला आहे, त्यांना जरा वेळ लागणार आहे. ते म्हणालेत की तुम्ही कार्यक्रमाला सुरुवात करून घ्या, नाव ठेवून घ्या. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, अगं शशिकला बघ ना, ही पोरगी काय म्हणते, जावई बापू येण्याआधी सुरुवात करायची का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, आता म्हणते ती तर आपल्याला काय, आपण सुरुवात करूया. पण रुजुदा अगं नाव कधी ठेवायचं, नाव ठेवलं काही सुचवलं आहे की नाही? त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, अजून नाव तर काही सुचवलं नाही, पण नाव कोण ठेवणार आहे हे मात्र सुचवलं आहे. आता मात्र सर्वजण रुजिदाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कोण कोण ठेवणार आहे? तुझं झालं का तेच चालू? मागच्या वेळेसही डोळ्याच्या वेळेस तेच चालू होतं आणि आत्ताही तेच चालू आहे ना, कोण ठेवणार असेल? ही मंजिरी ना? नाही नाही, यावेळेस अजिबात मंजिरी ठेवणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, मम्मी तू शांत हो ना गं, अगं मंजू नाहीच ठेवणार नाव. त्याच वेळेस आता लगेच जिजी म्हणू लागते, नाही मग कोण ठेवणार आहे, दुसरं कोण आहे? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, मामा ठेवणार मामा. रुजिदाचं हे बोलणं ऐकता जीजी खूप खुश होते आणि म्हणू लागते, काय खरंच बाळा मामा नाव ठेवणार? अगं तो कसलं भारी नाव ठेवेल, त्याला खरंच खूप भारी जमतं सगळं. बाळामामा चल पटकन नाव ठेव, चल चल. तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, नाही नाही मी कशाला, नाही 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 मी नाही नाव ठेवत. त्याच वेळेस राया बाळामामांजवळ येतो आणि म्हणू लागतो, मामा तुम्हाला फक्त इतरांना नावच ठेवता येतात का? चला ना आता बाळाचं नाव ठेवा, असे काय करताय, चला पटकन, असे म्हणून राया आता मामाला ओढू लागतो. त्याच वेळेस शशिकला रुजिदाला म्हणू लागते, अगं हे रुजिदा तू डोक्यावर पडली का? आता हे मामा नाव ठेवणार आहेत का बाळाचं? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाही ग मम्मी, माझे मामा नाही, बाळाचे मामा राया, राया नाव ठेवणार. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, राया? अरे बापरे मी?
नाही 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 रुजिदा, अगं मला कसं नाव ठेवता येईल, नाही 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 मला नाही जमणार. तेव्हा मामा म्हणू लागतात, ए राया, इतर वेळेस तर दुसऱ्यांना नावं ठेवत असतो ना, मग जा आता बाळाचं नाव ठेवून बघ येतं की नाही तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया असं काय करतो, चल ना ठेव ना, तिचं म्हणणं आहे ना, मग ठेव ना तू नाव. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर हे असं नाव बिव ठेवणं आपल्याला नाही जमत गं, मला नाही येणार ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया असं काय करतो, जमेल तुला. त्याच वेळेस आता जीजी मात्र रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, राया तुला म्हटलं ना इकडे इकडे बरं बाळाजवळ. आता राया ते बाळाजवळ आलेला असतो. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हे बघ राया, आज माझी चिमुकली इथे आहे ना ते फक्त तुझ्यामुळे, त्यामुळे तो हक्क तुलाच आहे नाव ठेवण्याचा, म्हणून बाळाचा मामाच नाव ठेवणार. तेव्हा लगेच आता रुजिताला ते सगळे काही क्षण आठवतात. जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं तेव्हा रायाने किती मेहनत घेतलेली असते आणि किती कष्ट घेऊन आज चिमुकली या जगात त्याच्यामुळेच आहे असे तिला वाटत असतं. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, हे बघ माझ्या चिमुकलीचं नाव तूच ठेवणार, कारण तू तिच्यासाठी खूप काही केलं आहे रे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं रुजू हे समजा ठीक आहे गं, पण मी कधी असं नाव वगैरे ठेवलं नाही आणि मला ते जमत बी नाही. त्याच वेळेस आता लगेच शेजारच्या ज्या सगळ्या बायका जमा झालेल्या असतात त्यातल्या एक काकू म्हणू लागतात, अरे राया त्यात एवढं अवघड काहीच नाही, बाळाच्या कानात कूर करायचं आणि तू जे नाव ठरवलं आहे ते नाव सांगून टाकायचं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, असं ठेवतात का नाव? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे ठेव की, एवढं अवघड नाही. त्याच वेळेस शशिकला मात्र रागवते आणि रुजिदाला म्हणू लागते, हा राया हा राया नाव ठेवणार, अजिबात चालणार नाही हा, मला हे चालणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच शशिकला काकूकडे बघू लागते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, हे बघ मम्मी शांत होतो, मी म्हटलंय ना नाव तर रायाच ठेवणार म्हणजे ठेवणार. शशिकला आता रागाने बघते आणि तिथनं बाजूला निघून जाते. जयलाही खूपच राग आलेला असतो, तो रागाने आता रायाकडे बघत असतो. त्याच वेळेस सगळ्या बायका म्हणू लागतात, चला चला मुहूर्त निघून जाईल, चला पटकन नाव ठेवा बरं चला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे ठेवतो नाव. असे म्हणून राया आता लगेच बाळाजवळ खाली वागतो आणि बाळाच्या कानात कूर करतो. आता सगळ्या बायका रायाला पाठीमागनं इथे बुक्क्यांनी मारू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे मारताय का मला, काय झालंय, का मारताय तुम्ही सगळे मला? तेव्हा त्या बायका म्हणू लागतात, अरे जोपर्यंत तू आम्हाला नाव सांगत नाही तोपर्यंत तुला असाच मार खावा लागेल. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो का, असं असतंय का काही, मग थांबा थांबा मला चिमुकलीला उचलून घेऊ द्या, मग मी तिच्या कानात नाव सांगतो आणि मग तुम्हाला सांगतो. आता राया लगेच आपल्या भाचीला हातात उचलून घेतो आणि तिच्या कानात कूर करतो आणि तिचं नाव सांगतो. त्याच वेळेस सगळ्या बायका आता त्याला जोरजोरात मारू लागतात आणि म्हणू लागतात, पटकन सांग मामा तुझ्या भाचीचं नाव काय ठेवलंय, पटकन सांग आम्हाला. त्याच वेळेस राया मोठ्याने सांगतो कथा. आता मात्र जीजीला हे नाव खूपच आवडलेलं असतं. जीजीचा आनंद चेहऱ्यावर जो आलेला असतो तो सगळ्यांना दिसतो. त्याच वेळेस आता रुजिता म्हणू लागते, अरे बापरे कथा, खरंच खूप छान असं नाव ठेवलं आहे, मंजिरीलाही हे नाव खूप आवडतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कथा म्हणजे व्याख्यायिका, पुराण, गाथा आणि पारायण. कथा म्हणजे रुजिदा आणि प्रशांत भाऊंच्या संसाराची कथा.
कथा म्हणजे कष्टाने आणि मायेने आपल्या कुटुंबासाठी झिजणाऱ्या मंजिरी मावशीची कथा. कथा म्हणजे शशिकला काकू आणि जिजीची कथा. कथा म्हणजे सगळं गाव गावगुंड म्हणणाऱ्या या रायाच्या भाचीची कथा. आणि कथा म्हणजे ती आहे आपल्या सगळ्यांच्या प्रेमाची कथा. अशी कथा जी या सरदेशमुख कुटुंबाचे दोन भाग झालेले असतानाही प्रत्येक कार्यक्रमात सगळ्यांना एकत्र करते, ती म्हणजे आपल्या प्रेमाची कथा. हे असं धार्मिक नाव आहे माझ्या भाचीचं, कथा. आता मात्र रायाने सांगितलेलं सगळ्यांना खूप भारी पटतं. सर्वजण खूपच भारी असे म्हणू लागतात. त्याच वेळेस आता लगेच रुजिता म्हणू लागते, खरंच राया तू एक नंबर नाव ठेवलं आहे, एक नंबर भारी. आता मंजिरी त्याला खुणावू लागते. त्याच वेळेस आता इथे नाव ठेवण्याचा कार्यक्रम पार पडलेला असतो. तेव्हा मंजिरी आता रुजिदाजवळ येते आणि रुजिदाला म्हणू लागते, अगं रुजू, दाजी येणार होते ना, अजून कसे आले नाही, किती उशीर झाला, बघ बाळाचं नावही ठेवून झालं तरी अजून दाजींचा पत्ता नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं त्यांचं जरा काम होतं ना म्हणून नसेल आले ते, येतील पण तू नको काळजी करू. तेवढ्यात राया येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर मी ना त्या नर्सला सोडून येतो बरं का. तेव्हा मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, हो अरे बापरे, नर्सला सोडायला जातोय खरंच? तेव्हा राया म्हणू लागतो, हो यात खोटं काय आहे, खरंच सोडायला चाललोय. तेवढ्यात आता नर्स लगेच बॅग घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, चलली तू, बरं बरं जा जा, राया येतोय की तुला सोडायला. तेव्हा लगेच आता नर्स हसू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, आत्ता तुझ्याविषयीच बोलत होता. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काय बोलते मिस फायर, मी कधी तिच्याविषयी बोलत होतो. आता रुजिदा मात्र मंजिरी आणि रायाला हसत असते. त्याच वेळेस आता नर्स म्हणू लागते, बरं चल मंजिरी मी निघते, पण तू तुझी काळजी घे बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी माझी काळजी घेईलच, पण तू पण घे गं तुझी काळजी, आणि तसंही आता तुझी काळजी घ्यायला कोणीतरी आलंय बाबा. आता नर्स मात्र हसत असते. रायाला मात्र राग येतो. तेव्हा तो मंजिरीला आता रागाने खुणावत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, बरं चल राया जा घेऊन तिला, जातोय ना सोडायला. तेव्हा राया म्हणू लागतो, मग जातोयच ना, आता हे काय चाललोय असे म्हणून आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू जरा जास्तच बोलायला लागली आहे. आता लगेच नर्स आणि राया तिथनं बाहेर जातात. त्याच वेळेस आता रुजिदा मात्र मंजिरीला खूपच हसत असते. तेवढ्यात आता रुजिदाचा नवरा आलेला असतो. त्याच वेळेस आता निखिल सगळ्यांना आवाज देतो आणि म्हणू लागतो, बाळाचे बाबा आले, चला पटकन लवकर या. सर्वजण आता दरवाजात इथे आलेले असतात. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, अहो काय किती उशीर, बाळाचं नाव पण ठेवून झालं पण तरीही तुम्ही येईनासे झाले, सर्वजण विचारत होते थोडंसं लवकर नाही येता आलं का. तेव्हा रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, सॉरी कामामुळं मला जमलंच नाही. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, कारण रुजिदाचा नवरा म्हणजे दवा दप्तरवाला आणि ज्याने हे आपल्याला विष दिलंय तो. जय मात्र आता धक्क्यानेच रुजिदाच्या नवऱ्याकडे बघत असतो. प्रत्येक वेळेस त्याची आणि जयची कशी भेट झाली हे सगळे काही क्षण त्याला आठवू लागतात.
त्याच वेळेस आता जिजी म्हणू लागते, अहो जावई बापू किती उशीर झाला, या आतमध्ये या बरं, चला पटकन. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अहो चला ना पटकन, तुमच्या चिमुकलीला बघा ना. त्याच वेळेस आता लगेच रुजिदाच्या नवऱ्याचं प्रशांतचं इकडे जयकडे लक्ष जातं. आता त्याला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, इन्स्पेक्टर जय इकडे काय करतोय, तो इथे कशाला आला असेल? आणि त्याने जर सगळ्यांना सांगितलं की मी इथे ट्रॅव्हल एजन्सीच्या नावाखाली या विषाचा धंदा करतोय तर अवघड होईल. नाही नाही नाही, हे सगळं होता कामा नये असे म्हणून आता त्याला मात्र खूपच भीती वाटलेली असते. त्याच वेळेस रुजिदा त्याचा हात पकडते आणि पटकन पाळण्याजवळ घेऊन येते आणि म्हणू लागते, अहो बघा ना, तुमच्या चिमुकलीकडे बघा किती भारी बघते तुमच्याकडे, बघ बघ कोण आलंय, तुझे बाबा आले असे म्हणून आता लगेच रुजिदाचा नवरा आपल्या छोट्या बाळाला उचलून घेतो. आता मात्र तो जयकडे एकटक बघत असतो. जयलाही मात्र खूपच राग आलेला असतो. आता हा इकडे आलाय, हा काही बोलणार तर नाही ना, याचं त्यालाही टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच इथे रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, मग काय नाव ठेवलंय आपल्या बाळाचं? तेव्हा रुजिदा म्हणू लागते कथा. तेव्हा लगेच आता इथे रुजिदाचा नवरा विचारू लागतो, पण हा नाव ठेवणारा राया कुठे नेमकं, तो इथे दिसत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो दाजी तो इथेच होता, येईलच थोड्या वेळात, इथेच कुठेतरी असेल. आता सर्वजण रुजिदाच्या नवऱ्याबरोबर गप्पा मारत असतात. त्याच वेळेस मंजिरी आणि ईशा मात्र त्यांची चेष्टा करत असते. तेव्हा मंजू म्हणू लागते, अगं बघ बघ रुजू, आता तुझा नवरा तर तुझ्या मुलीमध्येच गुंग झाला बाबा, तुझ्याकडे बघेन असं सुद्धा झाला आहे. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, ए जाऊ दे ना, त्यांच्या मुलीबरोबर खेळतायत ना ते, ते बघ किती मस्त खेळतायत ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं रुजू जरा तरी चेष्टा करू दे, लगेच त्यांची बाजू घेते का? त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, ए पोरीनो काय चालू आहे तुमचं, ते आत्ताच आले ना, त्यांना असं रागवू नका आणि चेष्टा करणं बंद करा बरं. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, नाना आम्ही चेष्टा नाही करणार मग कोण करणार, आम्ही त्यांच्या मेवण्या आहोत की नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा तुमची चेष्टा बंद करा, अशाने जर राग आला तर ते निघून जातील. तेव्हा रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, खरंच कार्यक्रम एकदम भारी व्यवस्थित पार पडला, खरंच खूप छान डेकोरेशन वगैरे केले. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हे समजा मी करून घेतलंय डोळ्यात तेल घालून, नाही जर हे समजा झालं असतं का. आता सर्वजण मात्र शशिकलाला हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच ईशा म्हणू लागते, अजून कार्यक्रम संपला नाही आहे, अजून आपल्याला गाणे लावायची, डान्स करायचे, मस्तपैकी नाचायचे बरं का. तेवढ्यात आता लगेच राया आतमध्ये येतो. राया आता घोरपडेजवळ येतो आणि घोरपडेला म्हणू लागतो, मग घोरपड्या तुला कुठल्या गाण्यावरती नाचायचंय, मला तुझा ठुमका बघायची खरंच खूप घाई झाली आहे, कसा नाचतोय ना हे बघायचंच मला. त्याच वेळेस रायाला फोन आलेला असतो. आता मात्र लगेच राया फोन हातात घेतो आणि बाजूला जातो आणि घोरपडेला म्हणू लागतो, फोन आलाय बोलून येतो मी, मग मला तुझा डान्स बघायचा आहे असे म्हणून रायाचा दरवाजाजवळ आलेला असतो. त्याच वेळेस आता घोरपडे राया नेमकं कुणाशी बोलतोय हे ऐकण्यासाठी आता त्याच्या पाठोपाठ आता इथे रुजिदाच्या नवऱ्याजवळ आलेला असतो. त्याच वेळेस आता रायाला काही फोनवरचा आवाज येत नाही, तेव्हा तो जरा मोठ्याने बोलतो, हा बोल ना, आवाज येत नाहीये. काय दवा दप्तरवाल्याचा नंबर पाठवला का?
आता हे बोलणं जयने ऐकलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच पटकन राया त्या दवा दप्तरवाल्याला फोन लावू लागतो. तेव्हा लगेच जय आता रुजिदाच्या नवऱ्याला खुणावतो आणि म्हणू लागतो, तुझा फोन ऑफ कर, राया तुला फोन लावतोय, पटकन फोन ऑफ कर. आता मात्र रायाने फोन लावताच इथे रुजिदाचा नवऱ्याचा फोन वाजू लागतो. आता रुजिदाचा नवरा घाबरलेला असतो, तो रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया तर त्याच्याजवळ येतो आणि रागाने बघू लागतो. तेव्हा लगेच आता इथे रुजिदाचा नवरा आपला फोन ऑफ करतो आणि लगेच खोटं बोलण्याचं नाटक करू लागतो. हो कुलकर्णी साहेब बोला ना, अहो काय काम होतं, ट्रॅव्हल हवी होती का, उद्या सकाळी नक्की मिळेल, असे आता खोटे नाटे बोलू लागतो. त्याच वेळेस आता रायाला मात्र शंका आलेली असते, राया त्याच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया आता पुन्हा त्या नंबरवरती फोन लावू लागतो, पण मात्र फोन ऑफ आलेला असतो. त्याला असं वाटतं की रुजिदाचा नवरा तर इथे फोनवरती बोलतोय, याचा अर्थ हा नंबर त्याचा नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच रुजिदाचा नवरा फोन ठेवतो आणि म्हणू लागतो, सॉरी हा, चुकून धक्का लागला होता, असे म्हणून आता तिथनं थोडासा बाजूला जातो. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मी जेव्हा दवा दप्तरवाल्याचा नंबर लावला त्याच वेळेस रुजिदाच्या नवऱ्याचा फोन वाजला, काय कनेक्शन आहे, पण नक्की काहीतरी भानगड दिसते, कारण फोन वाजताच हा खूप घाबरला होता, काय असेल बरं नेमकं, असे आता राया विचार करू लागतो. त्याच वेळेस इथे रुजिदाचा नवराही खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात लगेच आता जय इथे रायाजवळ येतो आणि रायाच्या खांद्याला असं घट्ट आवळतो आणि मला लागतं, काय राया, काय सापडलं का तुला, काही पुरावे सापडले का? तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, हात सोडा आणि बाजूला हो, माझ्यापासनं दूर राहायचं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे सापड सापड, तुला जेवढे पुरावे सापडायचेत ना तेवढे सापड राय, पण तुझ्या हाती काहीच लागणार नाही रे, कारण तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण तुझ्या मिस फायरला केव्हाही बोलावणं येऊ शकतो. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या, अजिबात बोलायचं नाही, मिस फायरबद्दल एक सबूत बी बोलायचं नाही. हे बघ, तो यम जरी आला ना तरी मिस फायरला मी त्याला घेऊन जाऊ देणार नाही, कारण त्या यमाशी सुद्धा मी लढायला तयार आहे. त्यामुळे तू तर काय, तू लांबच आहे आणि मिस फायरच्या बोलवण्याची तू काळजी करू नको रे, तिला मी काय बी होऊ देणार नाही. पण हां, जर माझ्या मिस फायरला तू काय केलं तर त्या यमाच्या बोलावण्याआधीच तुला वर पाठेल, एवढं घोरपड्या नीट लक्षात ठेव, असे म्हणून राया तिथनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, रुजू मी ना जरा फ्रेश होऊन होते, बाथरूम कुठे? तेव्हा रुजिदाची बायकोची कर्तव्य ती करायला लागली असते, कारण आता ती आपल्या नवऱ्याच्या खूप पुढे पुढे करत असते. आता सर्वजण मात्र तिला हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच इथे रुजिदा आपल्या नवऱ्याला बाथरूम दाखवते. आता लगेच इकडे प्रशांत जयच्या रूममध्ये आलेला असतो. तेव्हा मात्र त्याला खूप टेन्शन आले असतं, कारण हा इन्स्पेक्टर जय इकडे काय करतोय आणि तो नेमकं ते औषध कुणावरती वापरतोय याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. आणि तो राया, त्याने तर आज मला पकडलंच असतं, काय करावं त्याला काही सुचत नसतं. त्याच वेळेस पाठीमागनं जय येतो. आता जय लगेच प्रशांतच्या खांद्यावरती हात ठेवतो. प्रशांत घाबरलेला असतो. तेवढ्यात तो पाठीमागे वळून बघतो तर जय असतो. त्याच वेळेस आता तो घाबरतच म्हणू लागतो, तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, तू दवा दप्तरवाला, तू माझा नातेवाईक आहे, आपण दोघे पाहुणे आहोत, असे म्हणून त्याचा हात मिळून आता जोरजोरात हलू लागतो.
तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, पण सर तुम्ही हे औषध कुणावरती वापरताय? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे काय रे, तू तर खूप चालू निघाला, तू हे काम करतोय आणि तुझ्या सासू सासऱ्यांना तुझ्या बायकोला कुणाला याबद्दल काहीच माहिती नाही. ट्रॅव्हल एजन्सीखाली असली कामं करतो तू आणि पैसे भलतीकडनंच मिळवतो. तेव्हा लगेच आता रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, हे बघा साहेब, हे कुणालाही माहिती नाही, प्लीज तुम्ही कुणाला सांगू नका. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे पण तुझ्या बायकोलाही माहिती नाही. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नाही प्लीज सर तुम्ही सांगू नका कुणाला हे. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही सांगणार, मी कशाला सांगू, तूही चूप आणि मीही चूप, आपण दोघेही गप्पा बसल्यानंतर काही प्रॉब्लेमच नाही. त्याच वेळेस रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, पण सर एक विचारू का, तुम्ही हे औषध घरात कुणाला वापरताय का, कुणावर वापरताय हे औषध? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही रे, मी काय वेडा आहे का घरात वापरायला, पण खरं सांगू का तुला, ते औषध एकदम भारी आहे, एकदम काम करतं. त्याच वेळेस आता रुजिदाचा नवरा म्हणू लागतो, पण सर कुणावर वापरताय तुम्ही ते औषध, ते औषध कसं आहे तुम्हाला माहिती आहे ना? त्याच वेळेस आता दरवाजात जीजी आलेली असते. आता जीजी लगेच जोरात ओरडते आणि म्हणू लागते, कसलं औषध वापरतंय कोण? त्याच वेळेस आता जयला आणि प्रशांतला धक्काच बसतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सगळ्यांच्या डान्सला सुरुवात झालेली असते, सर्वजण आता गोल करून बसलेले असतात. तेव्हा लगेच आता इथे रुजिदा म्हणू लागते, आधी सगळ्यात आधी डान्स होणार मावशीचा, मंजिरीचा. आता मंजिरी ते डान्स करत असतानाच अचानक तिला चक्कर येतात, ती खाली पडणार, तेच राया तिला पकडतो. आता मात्र इथे मंजिरीला आता शेवटचा डोस दिलेला असतो, त्यामुळे आता मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. मंजिरीला ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन येतात, पण मात्र इथे मंजिरीची नस बंद झालेली असते. त्याच वेळेस आता डॉक्टर बोलू लागतात, अरे बापरे, यांची नस तर बंद झाली. आता सगळ्यांना मात्र धक्काच बसतो. मंजिरीचं नेमकं काय झालंय कुणालाच काही समजत नाही, सर्वजण खूप घाबरलेले असतात. राया मात्र रडत असतो, पण मात्र आपल्या मिस फायरला राया कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.